नमस्कार, मी अक्षता स्वागत करते आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. तर सकाळची वेळ आहे, ते डिरेक्टली स्वयंपाकापासून सुरुवात करते आहे, म्हणजे व्हिडिओची. तर इथे मी सिम्पल एक भेंडीची भाजी बनवते आहे. त्यामध्ये मी तेल, तेलामध्ये थोडंसं जिरं आणि दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि त्यामध्ये ही भेंडी आपल्याला मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे, थोडीशी कुरकुरीत होईल अशी. आणि ती भेंडी फ्राय होते तोपर्यंत मी इथे पीठ म्हणजे कणिक मळण्याची पण तयारी करते आहे आणि म्हणजे ती भेंडी फ्राय होते तोपर्यंत माझं कणिकही मळून होत आहे. तर एकीकडे भाजी एकीकडे चपाती असं हे चालू आहे. आणि सोबतच हे पहा, मी काय करते, अशा प्रकारे स्टीलच्या एका डब्यामध्ये पीठ काढून ठेवते चपातीसाठी आणि शिवाय सेम एका छोट्याशा डब्यामध्ये तेल काढून ठेवते चपातीसाठी. तर हे मला बरेच दिवस चालतं, ऑलमोस्ट एक आठवडा. आणि इथे पहा, आता मी सगळी प्रिपरेशन करून घेतली आहे. कणिक, जे सुकं पीठ, त्यानंतर पोलपट लाटणं, त्यानंतर तेल, तवा आणि ते चपाती झाल्यावर ठेवण्यासाठी हे, आणि शिवाय मागे मग आपली भेंडी होती. तर आज ॲक्च्युली काय झालं, काल तर होता मंडे, आज आहे ट्यूजडे. तर काल ॲक्च्युली माझ्या इराची तब्येत बरी नव्हती, म्हणून मग मी जो रविवारी ब्लॉग शूट केला तो मी तुमच्याशी काल शेअर केला. आणि मग सोमवारी तर काही शेअर करायला नव्हतंच, म्हणजे शूटच नाही केलं, तर ते आज काही शेअर करायला नव्हतं. म्हणून मग मी काय केलं, आज सकाळीच उठून जे मी काम करते आहे रोजचं, जसं की टिफिन बनवण्याचं, तर तेच मी करते आहे. आणि म्हटलं ते करता करता तुमच्याशी काहीतरी गप्पा पण मारेल. तर इथे माझी पहिली चपाती तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता माझी चपाती गोल होते आणि ॲक्च्युली माझं पोलपट लहान आहे, तर तेवढ्या आकाराची माझी चपाती होते. तर तव्याला पहिली चपाती चिकटू नये म्हणून मग मी थोडंसं तेल टाकलं तव्यावर आणि मग ही चपाती टाकली आहे. आणि तर येस, आणि मागे भेंडी पण होती आहे. तर भेंडीमध्ये मी काही मसाले वगैरे न टाकता जस्ट ती फ्राय करते आहे. त्याचं कारण असं की माझी अडीच वर्षाची मुलगी आर्या, तर तिला मी हल्ली भाज्या देते आहे चपातीसोबत. तर ती भाज्या फक्त हळद मीठ टाकलेल्या परतून घेतलेल्या त्याच खाते आणि तिला जर तिखट दिली तर ती नाही खात. <laughs> पण भाज्या पोटात जाणं किती गरजेचं आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. तो सो मी हे असं करते आणि मग मी काय करणार, तिच्यासाठी थोडीशी नंतर शिजल्यावर काढून घेणार. इथे मी तुम्हाला पहिली चपाती दाखवली ॲक्च्युली, एनिवेज नेक्स्ट दुसरी दाखवेन, आधी मी माझं बोलणं कंप्लीट करून घेते. तर मग मी काय करणार, ही भेंडी शिजून झाली की थोडीशी आर्यासाठी काढणार आणि त्यानंतर मग मिस्टरांसाठी त्याच्यामध्ये मसाले वगैरे ॲड करणार. तर आत्ता ना मी भेंडीमध्ये मसाले पण ॲड केलेले नाही आहेत, इवन मीठ पण ॲड केलेलं नाही आहे. कारण असं की भेंडीमध्ये जर तुम्ही आधीच मीठ टाकलं ना तर मग ती भेंडी आहे ना अशी थोडीशी गिजगिजीत होते, म्हणजे ओली चिकट वगैरे अशी होते. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा की विदाऊट मीठ ती आधी भाजून घ्या चांगली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ ॲड करा. तर बघा तुमची भेंडी आहे ना अजिबात चिकट वगैरे होणार नाही.
आणि गंमत अशी की माझी ना पहिलीच चपाती अशी मस्त फुलते, तर बाकीच्या ऑफकोर्स सगळ्या तर फुगणारच, पण आज नेमकं मी शूट करते आणि माझी चपातीच फुले ना, का बरं असं झालं असेल <laughs> काही कळत नाही आहे. अदरवाईज रोज तर माझ्या अशा चपात्या टम्म फुगतात. एनिवेज, तर आता ही माझी सगळ्या चपात्या झालेल्या आहेत, मी म्हणणार होते सेकंड. तर हे जे डबे वगैरे मी यूज केले तर ते मी पुसून वगैरे ठेवते, जेणेकरून मुंग्या वगैरे होत नाही जर डब्याला कणिक चिकटलेला असेल तर. आणि सोबतच मी काय करते, जे पोलपाट लाटणं म्हणा किंवा पीठ मळलेलं सगळं काही सिंकमध्ये टाकते, जेणेकरून ओटा क्लीन होईल आणि नंतर मग ते ओट्यावर पसारा असं वाटत नाही. सो जेव्हाचं तेव्हा जरा उचलून ठेवलं किंवा पुसून वगैरे घेतलं तरी ते स्वच्छ दिसतं आणि नंतरचं तेवढंच काम कमी होतं. जेव्हा मी भांडी वगैरे सगळी घासणार ना, हे सगळं काम झाल्यानंतर, तेव्हा मात्र मी ओटा आणि धुवून घेते. आता मी तुम्ही लक्षात आलं असेल की आता मी गॅस पण पुसलेला नाही आहे, कारण की कसं होतं, माझा ग्लास आहे, ग्लास टॉप आहे, तर तो फुटण्याची वगैरे शक्यता असते जर मी गरम ह्याच्यावर गार काही टाकलं तर. आणि इथे पहा, आता भेंडीच्या भाजीमध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे, तिला दोन मिनटं परत परतवून घेते, जेणेकरून हे मीठ आहे ना गरमीमुळे वितळेल. आणि येस, तर आता थोडीशी ना मी आर्यासाठी काढून घेते वाटीमध्ये, एवढी तिला इनफ आहे. सो आता मग मी ह्याच्यामध्ये आपले अगदीच बेसिक मसाले टाकणार आहे, हळद, लाल तिखट, त्यानंतर धणेपूड, जिरेपूड आणि कांदा लसूण मसाला. तर एवढेच मसाले. आणि अशी भेंडी माझ्या मिस्टरांना आवडते, त्यामुळे मी अशी केली. नेक्स्ट टाईम मी वेगळी एक पद्धतही शेअर करेल. तर इथे मी ठेवलं आहे चहासाठी पाणी, त्यामध्ये घालते साखर आणि चहा पावडर. हॅलो एव्हरीवन, तर आता बऱ्याच वेळानंतर मी तुम्हाला भेटते आणि आता ना दहा वाजलेत, तर आता मला थोडंसं रेडी व्हायचं आहे. तसं तर आर्याला आणायला जायचं आहे ॲक्च्युली. आणि हा मला तुम्हाला दाखवायचं इराचा नवीन लुक. इरा बघ, हा आपली इरा टकलू झाली आहे, है ना बेटा. तर तिचे ॲक्च्युली मला केस काढायचेच होते, म्हणजे जावळचे केस नव्हते ते, जावळ तिचं काढून झालं होतं, पण ना इथे आपण टाळू असते म्हणून थोडेसे केस ठेवतो ना, तर ते जावळचेच असतात, तर ते पण काढायचे होते, म्हणून मग तिचं टक्कल केलं. तर मी बड्डे होण्याची वाट बघत होते आणि मग बड्डे झाल्यावर लगेच, म्हणजे फ्रायडेला तिचा बड्डे झाला, सॅटर्डेला थांबलो, संडेला आम्ही लगेच तिचे केस काढून टाकले. सो आता आपले सण वगैरे येईपर्यंत तिचे केस येतील. आणि येस, तर आता दहा वाजलेत आणि मी चहा घेऊन आली आहे. येस, तर हे पहा, हा चहा आणि हा माझा फॅमिलीचा फोटोचा कप आहे. तर मी आता चहा घेते आणि थोडीफार कामं करते, कारण की बरीच कामं बाकी आहेत. जसं की भांडी ओटा करायचं आहे, झाडून पुसून घ्यायचं आहे. झाडून एकदा झालं आहे, म्हणजे दिवा लावण्यासाठी एकदा झाडून घेतो, जसं आपण पारूसं काढतो तसं. आणि मग मेन झाडू फरशी करायची आहे, कारण फरशी पुसायच्या आधी परत एकदा झाडावंच लागतं. सो बरीच कामं आहेत, पण इरा जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत मला काहीच कामं करता येत नाही, कारण इरा ते करूच देत नाही.
सो मग आर्याला घेऊन आल्यावर आर्याला थोडंसं म्हणजे चेंज वेंज करून हे करेपर्यंत ही झोपेन आणि त्यानंतर मग माझी ॲक्च्युअल कामं सुरू होतील, जी आपली घरातली आहेत ती. सो असं आहे. आणि ही बघा मला फोनवर म्हणजे व्हिडिओ पण बनवून देत नाही. काय झालं बेटा, काय झालं? इरा अजून पारुशी आहे बरं का, म्हणून अशी दिसते. आणि ती पारुशी पण खूप क्यूट दिसते ना. चला आता मी चहा पिते आणि बघूया मॅडमचा मूड कसा आहे. हिला मी घेऊन जाईल की नाही, बहुतेक हिला मी शेजारी अंकिताकडे ठेवून मग जाईल. आणि येस, आता भेटते थोड्या वेळाने. हॅलो एव्हरीवन, तर आता इरा झोपली आहे इथे झोळीमध्ये आणि आता मी मेन माझ्या घरातल्या क्लिनिंगला वगैरे सुरुवात करणार आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. छोटासाच ब्लॉग करते आहे कारण की ना अपलोड करायला खूप प्रॉब्लेम होतो. बघू म्हणजे मोबाईलच्या ह्याच्यावर मे बी इश्यू असेल किंवा माझ्या एरियामुळे पण असेल, तर बघू हळूहळू मी थोडं थोडा वाढवेन. तर असं थोड्या थोड्या गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करते आहे. कसं वाटतंय मला कमेंट करून सांगा. आणि येस, फर्स्ट टाईम बघत असाल तर शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. आणि मी भेटते उद्या तुम्हाला एका छानशा ब्लॉगचे. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.